नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. पाचवा एक विजेता फायबर कूलर 2.5 फूटसाठी राहील. सहावा एक विजेता टी टेबल प्लायसाठी राहील. अशा प्रकारे आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉ मध्ये एकूण सहा ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाडकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. उमाकांत मस्से, ग्राहक क्रमांक 59025, राहणार वणी, तीन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील.
सम्यक वाघमारे, ग्राहक क्रमांक 71736, राहणार वणी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. कृष्णा सोनुर्ले, ग्राहक क्रमांक 39, सॉरी, 69632, राहणार नवरगाव, टीव्ही कॉर्नरचे विजेते. चौथा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. शोभना गायकवाड, ग्राहक क्रमांक 71533, राहणार उमरेड, ड्रेसिंग टेबलचे विजेते. पाचवा एक विजेता फायबर कूलर 2.5 फूटसाठी राहील. प्रगती मोहितकर, ग्राहक क्रमांक 71444, राहणार वेगाव, फायबर कूलर 2.5 फूटचे विजेते. सहावा एक विजेता टी टेबल प्लायसाठी राहील. संजय दर्वे, ग्राहक क्रमांक 71430, राहणार वेगाव, टी टेबल प्लायचे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 28 नोव्हेंबर 2025 शुक्रवारला पर्व 14/2 मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण सहा विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14/2 मधील शुक्रवारचा आहे. रविवारच्या ड्रॉशी यांचा काही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.